हसापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी भीम जयंतीनिमित्त हसापूर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माननीय उत्तम गायकवाड साहेब यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून गावातून मिरवणुकीला सुरुवात झाली. दशरथ घटकांबळे, आदप्प घटकांबळे, सिद्धराम शिवशरण, हनुमंत बनसोडे, यल्लप्पा पुटगे, हनुमंत रतनगिरी, राजेंद्र घटकांबळे, नारायण कांबळे, सोमनाथ दुपारगुडे, लक्ष्मण सोनकांबळे, भीमाशंकर सोनकांबळे, मसन्ना घटकांबळे, कल्लप्पा घटकांबळे, भीमाशंकर घटकांबळे, मनोहर बनसोडे, सुरेश कदम, शरणप्पा कोळे, विजय गायचोडे, अरविंद बनसोडे, राजू नडगेरी, नागनाथ शिंदे, देवीदास पिंटू घटकांबळे, स्वप्नील गायकवाड, सागर घटकांबळे, शिवराज सोनकवडे, भीमराव गायकवाड, रामा कदम, संजय कदम, नागनाथ घटकांबळे, विकास घटकांबळे, प्रशांत घटकांबळे, श्याम बाळशंकर, नेताजी घटकांबळे, आकाश गायकवाड, आकाश बनसोडे, रवी कुमार कदम, आकाश कदम, संजय गायकवाड, मालिक कांबळे, प्रताप घटकांबळे, शुभे शुभम घटकांबळे, मोहन गायगवळी, गोकुळ घटकांबळे, खंडू पाटोळे, रामनिंग मेत्रे, परशुराम मेत्रे, जीवन कांबळे, स्वामीनाथ घटकांबळे, समर्थ थम, प्रशांत बाळशंकर, भीमा कांबळे, परशुराम कदम, प्रशांत घटकांबळे, आदित्य गजधाने, करण गायकवाड, सुभाष बाळशंकर, विशाल चौधरी, मारुती घटकांबळे, संगमेश्वर धसाडे, खाजप्पा शिंगे, नितीन दिगंबर कदम, स्वप्नील घटकांबळे, अर्जुन घटकांबळे, रमेश घटकांबळे, परमेश्वर शिंगे, दीपक घटकांबळे, तुकाराम बनसोडे, गुंगरेगावकर, विलास गजधाने, खाजप्पा दसाडे, प्रवीण गजधाने, लक्ष्मण बनसोडे, विशाल घटकांबळे, विलास घटकांबळे, अमोल घटकांबळे, सुनल कदम, अभिमन्यू बनसोडे, दुर्योधन कदम, अविनाश गायकवाड, विशाल घटकांबळे, ज्योतिबा बनसोडे, द्यामू घटकांबळे, अनिल घटकांबळे, श्रीकांत घटकांबळे, नितीन पुडगे, मल्लिकार्जुन कांबळे, विकास घटकांबळे, सुदर्शन घटकांबळे. सर्व आजी माजी सैनिक उत्तम कांबळे, देवीदास घटकांबळे, सिद्धराम घटकांबळे, शिवशंकर घटकांबळे, हनुमंत कोळे, प्रकाश घटकांबळे, श्रीकृष्ण घटकांबळे, अशोक कांबळे, भास्कर घटकांबळे, गुरुशांत घटकांबळे, बसवेश्वर शिंगे, दिलीप घटकांबळे, संजय घटकांबळे, किशोर घटकांबळे, ज्योतिबा कदम, सतीश सोनकांबळे, मिथुन रत्नागिरी आदी गावातील पंच कमिटी व दलित बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या थकायचं नाही. चला आता थकायचं नाही. सगळेजण आपल्या पगारासाठी बोला हातवर करायचं. चला आता आपण आपल्या पगारासाठी बोला हातवर करायचं. सगळे हातवर करायचं. चला हातवर हातवर. आपल्या थकायचं नाही. चला आता थकायचं नाही. सगळेजण आपल्या पगारासाठी बोला हातवर करायचं. चला आता आपण आपल्या पगारासाठी बोला हातवर करायचं. सगळे हातवर करायचं. चला हातवर हातवर.